नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत शंभर वर्षानंतर चंद्रग्रहण आणि सूर्यगोचराचा होणार अद्भुत संयोग, या राशीच्या लोकांचे नशीब चमकणार आहे. बारा राशीवर या चंद्रग्रहणाचा कसा प्रभाव होईल, चला तर मग जाणून घेऊया. चंद्रग्रहणाच्या ज्योतिषीय परिणामाबद्दल विविध समजुती आहेत. ही एक महत्त्वाची खगोलीय घटना मानली जाते, ज्याचे पृथ्वी आणि आपल्या जीवनावर विविध परिणाम होऊ शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहणाचा परिणाम केवळ वैयक्तिक जीवनावरच नाही तर समाज, देश आणि जगावरही होऊ शकतो. दोन हजार पंचवीसमध्ये पहिले चंद्रग्रहण होळीच्या दिवशी होत आहे, ज्यांचा परिणाम सर्व बारा राशींवर, देशावर दिसून येणार आहे. या दिवशी सूर्य मीन राशीत प्रवेश करणार आहे आणि हे आपण जाणून घेऊया. या दिवशी सूर्य मीन राशीत प्रवेश करणार आहे, तर असा दुर्मिळ संयोग खूप वर्षानंतर जुळून आलेला आहे. या प्रक्रियेमुळे या ग्रहणाचा काही राशींच्या जीवनावर सकारात्मक तर काही राशीच्या जीवनावर नकारात्मक परिणाम घडून आणणार आहे. वर्षातले पहिले चंद्रग्रहण चौदा मार्च दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटाला सुरू होईल आणि दुपारी तीन वाजून एकोणतीस मिनिटाला संपणार आहे. हे चंद्रग्रहण दिवसा होणार असल्याने हे भारतात वैध राहणार नाही, म्हणून सूतक काळ सुद्धा पाळला जाणार नाही. चंद्रग्रहणादरम्यान मेष राशींच्या लोकांना मानसिक ताण आणि कामाच्या जीवनात समस्या येऊ शकतात. त्यांना त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना कुटुंबात अशांती येऊ शकते, आर्थिक बाबीमध्ये नुकसान होऊ शकते, तसेच नातेसंबंधामध्ये तणाव देखील वाढू शकतो. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना त्यांच्या आरोग्याकडे आणि मानसिक स्थितीकडे लक्ष द्यावे लागेल. प्रवासादरम्यान काही समस्या सुद्धा उद्भवू शकतात. या काळात सावधगिरी बाळगली पाहिजे. कर्क रास. चंद्रग्रहण कर्क राशीच्या लोकांना प्रभावित करू शकते. कुटुंबात मतभेद होऊ शकतात. तुम्हाला मानसिक अशांततेचा सामना करावा लागू शकतो. पैशाच्या व्यवहारात सावधगिरी बाळगली पाहिजे. सिंह राशीसाठी हे चंद्रग्रहण कसे असणार आहे? सिंह राशीच्या लोकांना करिअर आणि कौटुंबिक बाबीमध्ये काही समस्या येऊ शकतात. काही समस्या सुद्धा पुन्हा उद्भवू शकतात. कन्या रास. या ग्रहणाचा कन्या राशीच्या लोकांवर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. तुम्हाला तुमच्या व्यावसायिक जीवनात यश मिळू शकते, परंतु नातेसंबंधामध्ये काही समस्या येऊ शकतात. तुळ रास. तूळ राशीच्या लोकांना या काळात काही शारीरिक आणि मानसिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. कोणत्याही प्रकारचे वाद आपण टाळलं पाहिजे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ संमिश्र असू शकतो. कामाच्या जीवनात काही सकारात्मक बदल होऊ शकतात, परंतु कुटुंब आणि आरोग्यावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे.
धनुरास. धनुराशीच्या लोकांना यावेळी काही मानसिक समस्या येऊ शकतात. मुलांशी किंवा मुलांच्या शिक्षणाशी संबंधित काही समस्या आपल्यासमोर येऊ शकतात. मकर रास. मकर राशीच्या लोकांना चंद्रग्रहणाच्या मकर राशीच्या लोकांना चंद्रग्रहणाच्या वेळी कुटुंबात काही समस्या येऊ शकतात. आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. कुंभरास. कुंभ राशीसाठी चंद्रग्रहण कसे असणार आहे? चंद्रग्रहण कुंभ राशीच्या लोकांसाठी चांगले असू शकते. नवीन संधी निर्माण होऊ शकतात, परंतु नातेसंबंध आणि कुटुंबात काही समस्या देखील येऊ शकतात. मीनरास. मीन राशीच्या लोकांसाठी मानसिक शांतीचा अभाव असू शकतो. पैशाच्या व्यवहारात सावधगिरी बाळगली पाहिजे आणि कोणाशीही या काळात भांडू नये. तर मंडळी तर मंडळी आपण आजच्या व्हिडिओत चौदा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी चंद्रग्रहण असणार आहे. या दिवशी कोणत्या राशीवर सकारात्मक आणि कोणत्या राशीवर नकारात्मक परिणाम पडणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.